मित्र हो, नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपण आहोत रायगडावरती आणि आम्ही जेव्हा रायगडावरती प्रवेश केला तेव्हा रायगड स्वच्छ होता, निरभ्र होता, म्हणजे एकही ढग नव्हता गडावरती. पण आम्ही जसं गडावर आलोत, राजसदरेवरती आम्ही शिवरायांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं, आम्ही होळीच्या माळावर शिवरायांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं आणि बाजारपेठेतून जसं आम्ही बाहेर पडलो शिवसमाधीकडे, शिवरायांच्या समाधीकडे निघालो, जगदीश्वराच्या मंदिराच्या परिसराकडे, तर असा हा सगळा गड ढगांनी व्यापलेला आहे. आणि रायगडावरचं हे विहंगम चित्र, ढग भिडलेले आहेत गडाला, गडाच्या वरती आहेत आम्ही आणि आपण बघू शकतो कशा पद्धतीने ही सगळी धुकं आणि आत्ता म्हणजे इतकं निरभ्र वातावरण होतं गडावरचं आणि एका क्षणामध्ये सगळीकडून जिकडून तिकडून गडावर अचानकपणे ढग आलेले आहेत. आणि ढग आल्यानंतर आता मी ढगात उभा असल्यासारखा आहे आणि बाजूने अंगाला झोंबून ही सगळी हवा आणि हे सगळे ढग चाललेले आहेत. तर अतिशय विहंगम असं हे गडावरचं चित्र आहे. मी बाजारपेठेच्या पुढे आणि जगदीश्वराच्या मंदिराच्या मध्ये, अर्थात या बाजूला टकमक टोक आहे आणि त्या परिसरात आहे. आत्ता म्हणजे एक मिनिटापूर्वी गड हा निरभ्र होता, कुठल्याही प्रकारचा गडावरती ढग नव्हता आणि आत्ता जर बघितलं तर अचानकपणे गडावरती ढग आलेले आहेत. पावसाळ्यातलं हे वातावरण आणि पावसाळ्यातला हा रायगड, याची देही याची डोळा अनुभवण्याचा एक वेगळा आनंद आहे आणि खूप छान वाटतंय. तुम्हाला रायगडवरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाकडे दर्शनासाठी निघालेलो आहोत. पावसाळ्याचे दिवस आहेत, बाजूला काही लोक खड्डे खोदत आहेत, गडावरती झाडं लावण्याचं काम सुरू आहे आणि समाधान दादा माझ्यासोबत आहे. गडावर आल्यानंतर आपण जेव्हा उन्हाळ्यात येतो तेव्हा थकतो, इथे लिंबू सरबत घेत असतो, ताक घेत असतो, काकडी घेत असतो, सगळं घेत असतो. पण आता पावसाळा आहे आणि पावसाच्या आधी आम्हाला शिवरायांच्या समाधीचं जाऊन दर्शन घ्यायचं आहे आणि लवकर हा गड सगळा सर करायचा आहे, बघायचा आहे. आणि सगळ्या गडाच्या बाजूने जर बघितलं तर सगळीकडून धुकं आलं आहे आणि आता मात्र आम्ही ह्या सगळ्या धुक्यात सापडलेलो आहोत. खूप छान वाटतं आहे. वातावरण म्हटलं तर अतिशय सुंदर असं वातावरण आहे गडावरचं. आणि तुम्हीसुद्धा जिथं असाल तिथून एक दोन दिवसात गडावर या, पावसाळ्यातला गड अनुभवा. आपण उन्हाळ्यात येतो, हिवाळ्यात येतो, पण पावसाळ्यात मात्र हा ढगांचा खेळ आपल्याला बघायला मिळतो. आणि आम्ही सगळेजण आलेलो आहोत. मी दाखवतो कोण कोण आहेत. आम्ही खूप जण आहेत. तुम्ही म्हणाले एकटाच फिरतोय का, तर भाऊ आहेत, भाऊंमुळे लवकर गडावरती पोहोचणं शक्य झालं आज. नाना आहेत आणि सगळेच आहेत.
भाऊनी काढले आणि नियोजन माझं आहे असं सांगा सर.
आणि तिकीट भाऊनी काढले, तिकीट रोपवेचं तिकीट भाऊनी काढले आणि नानांचं नानांचं नियोजन आहे, व्यवस्थापन नानाचं आहे.
पैसे भाऊचे आहेत. वेळेचं टायमिंग तर नियोजन
नानांनी फोन फिरवला की तात्काळ सगळ्या गोष्टी होतात आणि म्हणून आम्ही गडावर पाऊस असताना देखील सुरक्षितपणे व्यवस्थितपणे पोहोचू शकलो. आणि हा सगळा ढगांचा खेळ आपण बघत आहोत आणि रायगडावरचा हा व्हिडिओ आहे. मित्रो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. माझ्या पाठीमागे बघितलं तर आता गड दिसत नाही आणि काकडे साहेब आहेत ना, त्यांना ते स्क्रीनवर दिसत आहेत. विजय काकडे, सरदार काकडेंचे ते वंशज आहेत आणि सरदार सोबत आहेत म्हटल्यावर काही गडावर कमी नाही. अशा पद्धतीचं आमचं आम्ही गडावर होतो आणि थोड्याच वेळात आता शिवरायांच्या समाधीचं दर्शन आणि जगदीश्वराच्या मंदिरात आम्ही पोचत आहोत. गडावरचे अनेक प्रसंग आपल्याला सांगता येतील. आता ज्या रस्त्याने चाललो आहोत, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला आणि भवानी टोकाकडे जाणारा पुढे एक रस्ता आहे, त्या ठिकाणी या राज्याभिषेक सोहळ्याला इंग्रज अधिकारी हेनरी ऑक्झेंडेन उपस्थित होता. त्याच्यासोबत जो दुभाषी होता नारायण शेणवी त्याच्यासोबत होता. त्याने गडावरच्या अनेक आठवणी लिहिल्या आहेत. हा जो मार्ग आहे, ज्या रस्त्याने आम्ही चाललो, ह्याच रस्त्याने छत्रपती शिवाजी महाराजांची राज्याभिषेक सोहळ्याच्या प्रसंगी हत्तीवरून मिरवणूक काढली होती. गडावर शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याला हत्ती होता हे सांगणारा एकमेव इतिहासकार किंवा अभ्यासक किंवा माणूस म्हणजे हेनरी ऑक्झेंडेन. आणि गडावर हत्ती कसे आणले हा अनेकांना प्रश्न निर्माण झालेला आहे. काही जण म्हणतात ते लहान होते तेव्हाच आणले, काही जण म्हणतात मोठे असताना देखील गडावर हत्ती आणता येऊ शकतात. इतिहासकारांची वेगवेगळी मतमतांतर आहेत, परंतु मी जेवढा इतिहासाचा अभ्यास केला आहे किंवा जेवढी कागदपत्र चाळली त्याच्यामध्ये असा कुठेही उल्लेख आढळत नाही की हत्ती नेमके आणले कसे. आपण गडावर हत्ती होते, हत्ती होते हे सांगणारा एकमेव व्यक्ती म्हणजे हेनरी ऑक्झेंडेन. आणि म्हणून अनेक इतिहासकारांनी आपला इतिहास लेखणीच्या माध्यमातून समृद्ध केला आहे. काही ठीक आहे, काहींनी चुकीचा लिहिला, काहींनी लिहिलाच नाही, परंतु ज्यांनी लिहिला आणि या इतिहासामध्ये भर टाकली आणि ज्यांच्यामुळे आम्हाला इतिहास माहीत झाला त्या इतिहासकारांचं सुद्धा आपण आभार मानले पाहिजेत गडावरून. आणि आम्ही आता रायगडावर आहोत. काही क्षणात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिवंत स्फूर्तीचा झरा असणाऱ्या शिवरायांच्या या समाधीचं दर्शन आम्ही घेणार आहोत आणि नंतर गडावरून बाहेर पडणार आहोत. तर गडावरचा हा नजारा तुम्हाला दाखवतोय. पावसाळ्यातला हा नारायणगड, सॉरी, पावसाळ्यातला हा आपला रायगड. आम्ही नारायणगडावरून आलोय रायगडला दर्शन घेण्यासाठी आणि सिंदखेड राजा इथून प्रवास सुरू झाला होता. आज 17 जानेवारी राष्ट्रमाता जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी आम्ही आलो. पाचाडला आम्ही सकाळी अभिवादन केलं आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, गडावर शक्य नव्हतं लवकर पोचणं आणि म्हणून रोपवेचा मार्ग आम्ही अवलंबला आणि आता आम्ही गडावर पोहोचलो. असंख्य शिवभक्त आहेत जे समोरून जगदीश्वराच्या मंदिराचं दर्शन आणि शिवरायांच्या समाधीचं दर्शन घेऊन ते परतत आहेत आणि आम्ही मात्र आता गडाकडे चाललो होतो. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. पुढचा व्हिडिओ येणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
मित्र हो, नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपण आहोत रायगडावरती आणि आम्ही जेव्हा रायगडावरती प्रवेश केला तेव्हा रायगड स्वच्छ होता, निरभ्र होता, म्हणजे एकही ढग नव्हता गडावरती. पण आम्ही जसं गडावर आलोत, राजसदरेवरती आम्ही शिवरायांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं, आम्ही होळीच्या माळावर शिवरायांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं आणि बाजारपेठेतून जसं आम्ही बाहेर पडलो शिवसमाधीकडे, शिवरायांच्या समाधीकडे निघालो, जगदीश्वराच्या मंदिराच्या परिसराकडे, तर असा हा सगळा गड ढगांनी व्यापलेला आहे आणि ढगांनी व्यापलेला हा रायगड. आणि आपण बघतो असंख्य शिवभक्त आहेत, अशा या ढगांच्या वातावरणात देखील जेवणाचा आनंद घेत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी सगळे शिवप्रेमी आलेले आहेत. आपण काही क्षणातच जगदीश्वराच्या मंदिरात आणि तिथून पुढे आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळावरती नतमस्तक होणार आहोत. पण आता मात्र आम्ही ढगात आहोत, म्हणजे खालून आपण बघतो ढग कसे असतात, म्हणजे अंगाला ढग झोंबतायत अक्षरशः. आणि अतिशय सुंदर असं वातावरण आहे रायगडावरचं आजचं. सगळे शिवभक्त, सगळ्यांची धांदल आहे, गड बघतायत आणि आम्ही देखील पोहोचलेलो आहेत. आणि पावसाचे थेंबही आता पडायला लागलेत, पण बाजूला म्हणजे 10-15 फुटावरचं पुढचं मात्र काही दिसत नाही. इतका गड आत्ताच्या आता ह्या ढगांनी व्यापलाय आणि शिवरायांचा भगवा ध्वज घेऊन या ठिकाणी अनेक शिवभक्त मावळे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. ते सुद्धा छत्रपती शिवरायांच्या नावाचा जयघोष करतायत आणि इथे प्रवेश केलेला आहे. धुक्यात धुक्यात सापडलेला हा रायगड आणि या रायगडावर आम्ही ह्या अतिशय आल्हाददायक वातावरणात छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी मित्रो आम्ही आता पहिल्यांदा हा जी ना ना हो आणि या की एवढ्या ढगांमध्ये नाना रायगडावर अनेक वेळा आलात, अनेक वेळा नतमस्तक झालात, छत्रपती शिवरायांची ऊर्जा आशीर्वाद घेण्यासाठी गडावर दाखल झालात. गडावर आलात त्यावेळी निरभ्र होता, आता सगळीकडून ढग दाटून आलेत. काय शिवरायांच्या चरणी नतमस्तक व्हायला निघालात?
हो, आता आम्ही बेलटंबरीतल्या महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून आलो आहोत आणि आता महाराजांच्या समाधीच्या ठिकाणी आम्ही नतमस्तक होणार आहोत. आमचे विलास भाऊ असतील, काकडे पाटील, आम्ही सगळे आज मासाहेबाच्या पुण्यतिथीचं विनम्र अभिवादन.
तर नानांनी या ठिकाणी सांगितलंय पाचाडला जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घेतलंय. पाठीमागे जगदीश्वराचं मंदिर आहे आणि आपण पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊया. जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर ह्या दरवाजातून आपण एंट्री केली की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या तिथे येऊन पोचतो. आणि हे आहे राजाधिराज विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी आपल्या सगळ्यांचं प्रेरणास्थान. इथे असंख्य शिवभक्त, शिवप्रेमी येत असतात, बसत असतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन, आशीर्वाद घेत असतात. तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांची ही समाधी आहे आणि रायगडावरती आहोत. आपणही या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना परंतु शिवरायांचं दर्शन घ्यावं, त्यांच्या चरणी नतमस्तक व्हावं.
तिकडून काढायचं असतं कधी.
काय मागवा बरं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. विराट छत्रपती संभाजी महाराज की जय. अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्ता रक्तात भिनलं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
हा बोल.